हाय फ्रेंड, आम्ही आलेलो आहे तर कुठे बघा, सकाळी सकाळी किती वाजले दादी?
आता वाजलेले आहे 6.
सकाळचे 6 वाजलेत. आम्ही रात्रभर गाडीमध्ये
आता मी चहा पेलो नाही, आता तंबाखू खात आहे. चहा प्यायची होती पण चहा काही इथं भेटली नाही. आता समोर जाऊन बघूया कधी हॉटेल आहे का.
आणि आपण आता सध्या कुठे येतं?
आता आहेत औरंगाबादच्या पुढं झालटा फाटा.
झालटा फाटा. आणि आम्ही सकाळपासून किती रात्रीपासून निघलेलो.
रात्री 12 वाजल्यापासून निघलेलो आहे आम्ही.
रात्री 12:30 वाजल्यापासून निघलो, तरी बी आम्ही काही पोहोचलेलो नाही येत.
आमचा प्रवास फार फार आनंदात चाललाय, मजेत चालू आहे. यारू झोपतोय, उठतोय, गेम खेळतोय.
आणि गाडीमध्ये तर अशी परिस्थिती जस की ते बकऱ्या कोंबल्यात अशा तर झाल्यात आमची परिस्थिती. कसं वाटायला तुम्हाला सांगा जरा. निघू कुठे आहेस?
हॅलो.
कसं वाटतं बाई सांग.
हा?
सगळे एकदम थकून गेलेले आहेत, असं वाटायला की विश्रांती करावं.
कोण?
तर चला भेटू आपण परत पुढे गेल्यावर, म्हणजे गावात गेल्यावर.
इकडं ना
आणि आम्ही आज साखरपुडा आहे, साखरपुडा ॲक्च्युली लग्नच आहे, तर आम्ही साखरपुड्याला चाललो आणि तिथलं पण मी तुम्हाला नक्की खबर देतच राहील. चला भेटू आपण परत, बाय बाय. गाडीमध्ये कसे बसलो काही समजत नाही, कुठं पडायला ते कसे बसलो कसे नाही, सगळे गाडीमध्ये पूर्ण गर्दी आहे. कसं वाटेल आका सांगा.
लय भारी, लय भारी, लय भारी.
गाणं मला एक बाबासाहेबाचं सकाळी सकाळी येत आहे ना, येत आहे.
मुनीचा बाप पोहोचला. 8 दिवसापासून.
नदीच्या कडेला साकळ गाव, साकळ गावात आहे बुधदेव, बुधदेवाची करते मी सेवा, साऱ्या महिलांना दमान जेवा.
हॅलो.
वा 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 वा. जय भीम.
जय भीम.
आणखी बघा, अरुण आम्ही कसे बसलो तर एकदम चिंबाचिंबी झाली.
पुढं आहे एक पंप हवेला.
आणखी बसायचे बाकी तर सगळे ते कसे मेंढरे कोंबत आहेत तसे.
तिथं असन बघ गॅस.
चला परत स्टार्टिंग प्रवास चालू आहे.
बसले का?
हो, बसलो बसलो.
लाईट बंद कर.
कोणी राहिलं का खाली?
लाईट बंद कर. खाली कोण राहिलंय का?
लाईट बंद कर.
पुढे.
दिवी आली का रोशनी दिवी?
ती राहिली खाली.
पिवडी पिवडी.
सकाळी सकाळी 6 बी नाही वाजले, 5 वाजले. किती वाजले तर टाइम काय झालाय?
6:30.
आता माझ्या तरी आवडीची गाणी.
दाजी, गाणे म्हणा.
सगळ्यात भारी बसले माणसाने.
गाणं म्हणा ना.
तुम्हारे सिवा कुछ ना चाहत करेंगे, जब तक जिएंगे
चालू झाला.
मोहब्बत करेंगे.
मोहब्बत मोहब्बत.
एक नंबर, भारी, एक नंबर.
गाणं.
थांब थांब, निगड्या बोल गाणं. निको.
2 मिनिट.
हे गाणं लावू नको हा तुझ्या याच्यामध्ये.
कशात?
त्याच्यामध्ये लावू नको, तू असं बोल.
एवढं भारी सूर नाही ना माझा.
बोल बोल.
फोन फुटला तर काय करू?
कसं वाटायला लागले? मजा वाटली ना?
चांगली नाही वाटायला.
छाया, कसं वाटतंय बसून? रात्रभर बसून कसे वाटायला लागले? ए आरू बोल, ए टकलू बोल.
तेच पंप वाटतंय तू.
बोल ना, गाणं बोल.
हा? इकून खालून नाही.
बोल पटकन.
ब्रिजच्या खालून.
उद्या आपण युट्यूबवर टाकू.
पहिलं विचारून या मग गाडी मग हे करा.
बोल पटकन. गाणं बोल.
बोल ना.
कोणतं गाणं बोलणार सांग, लवकर सांग.
ते पंपाचच आहे ना, तिथे पंप आहे ना.
मुक्की मुक्की तिला.
कुतलं सांग. तिकलं झोपलंय? काय करते ते? काऊन रोडवर झोपलंय काय? हा? खालीच झोपलंय? मला तर दिसत नाही कुठे. अरे हा ना, फुलं फुलं आहेत का? फुलं फुलं कुठे आहेत ग? फुलाची झाडं कुठे आहेत? तुला दिसायलेत का?
तुला झाड दाखव.
कुठे? बाहेर? हो ना.
किती झाड मोज बरं.
मोज बरं, झाडं किती सांग. बापू, 2, 3, 4, 5 आणि 7. ए 2, 3, 4, 4 आणि 7.
2, 3, 5, 4, 7 असं.
मोज परत.
मोज सांग, एकदा सांग.
परत मोज. किती झाड?
टपरीवर आलो होतो आपण चाय घ्यायला. बिना तोंड धुण्याचं चाय घेणार होतो. दाजी, दाजी, तुम्ही तोंड धुतलं का?
हो, मी झोपलोच नाही.
झोपलेच नाही. खूप गरम गरम चाय होती. आता चाय घेणार आहे तो.
आता मी झोपलेलो नाही, त्याच्यामुळे मी अशी चाय पिणार.
मला पण प्यायची, मी जाशी पण झोपले होते.
तू तू झोपलीस, त्याच्यामुळे तू तोंड धुवून चहा पिऊ नको.
इथं पाणी आहे का तोंड धुवायला? पुरं दिसत का?
हे बघ ना, नळ चालू आहे ना. चला, नळ चालू आहे इकडं. चला, मला तोंड धुवायला जाऊ द्या. खूप छान हॉटेल आहे. थोडीशीच आहे पण मस्त आहे. खूप मजा वाटायली.
काहीतरी पाणी एक काय.
उतरलो, दादा चाय बनवतात आणि काय चाय पिणार होतं. आणि खूप अशी रात्रीपासून आम्ही गाडीमध्ये प्रवास करतो, त्याच्यामुळे खूप थकल्यावानी झाले. बघू, डेंजर वाहतोय.
काली बिंदी काली टिकली लावून आली ती, बोलली आहे बेकन नदीच्या काठीशी.
बस बस.
सगळे चाय पितात. गावची आठवण. नाही आहेत.
दे ना प्लेट हळूहळू.
भारी वाटायला.
तोंड धुतले नाही ना? हिच्यात ठेवलेलं आहे ना.
कसं वाटायला चाय घेऊन?
लय भारी, लय भारी वाटायचे.
सांग.
पाठविले ना, पाठवले ना.
सकाळी सकाळी पोहोचलो होतो आम्ही इथे, खूप छान वाटायला.
मग.
कोळशाने दात घासलेत आम्ही आणि कोळशाने दात घासून चाय पिलो. त्याला चाय पिऊन आता परत निघलो तो गाडीकडे आणि परत आता आम्हाला कमीत कमी 1-1.5 तास लागणार आहे गावाकडे जायला. चाय बिस्किट खाली कर इकडे.